आणि टेक्निकल सुपॅरिटी सूरज
बाबा लिमन सर, बाबा लिमन
सौरभ पाटील
कोकाटे तिसऱ्या
सर, लिमन सर,
लालपट्टी, कुलदीप पाटील निळीपट्टी,
फेरीमध्ये प्रवेश.
लिमन सर, बाबा लिमन,
चंद्रकांत मोहोळ.
प्रणव सोनमिसे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये
बाबा बाबा मागे इकडे, बाबा लिमन.
आणि अभिषेक हिंगे पुणे जिल्हा. बोला
सेना केसरीला किती वेळ आहे अजून चालू व्हायला? सेना केसरी चालू व्हायला किती वेळ आहे?
8 कुस्त्या बाकी आहेत.
हा, हे पाहुणे आले आहेत, त्यांच्या हस्ते सुरुवात करायची आहे.
चालेल, कुस्त्या होतील आता. ओपन गटाला मान्यवरांच्या शुभ हस्ते व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना हा
प्रणव, प्रणव हात वर कर. प्रणव बरोबर आहे का नाव? आणि अभिषेक महेश थिटे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, निखिल पवार लातूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
बोटात बोट नको, असं सेना केसरीचं आयोजन पहा.
शाबास आहे, सुंदर हप्ते.
हो, सेना केसरी.
पुढचे पैलवान तयार राहायचं आहे. शिवम महेश थिटे सोलापूर आणि निखिल पवार यात पट्ट्या बांधून या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले पैलवान अभिषेक हिंगे पुणे जिल्हा हे पैलवान विजयी. अभिनंदन. महेश थिटे सोलापूर, निखिल पवार लातूर निळ्या पट्टीमध्ये दोन्ही पैलवान. चला लवकर, वेळ वाया घालवायचा नाही याची कृपया नोंद घ्या.
अक्षय मांगडे लाल पट्टी, पृथ्वीराज मोहोळ तयारीला लागा. एकच ती मध्ये कुस्ती घेतोय आपण. अनेक मान्यवर मंडळी आले आहेत ओपन गटाची, त्यांना कुस्ती पाहायची.
शिवम
आयुक्त साहेब आलेत, सगळी मान्यवर मंडळी आहेत, त्यामुळं तयारी करा.
आशुतोष चव्हाण पुढच्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे.
2 कुस्त्या झाल्यानंतर आपली कुस्ती सुरू होईल. अक्षय मांगडे अजून 2. अक्षय मांगडे लाल पट्टी, पृथ्वीराज मोहोळ तयारीला लागा.
आविष्कार गावडे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, प्रथमेश कोळपे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
उपायुक्त साहेबांच्या शुभ हस्ते आणि आपले आयोजक सन्मान्य प्रमोद नाना भानगिरे, बाळासाहेब तात्या भानगिरे, अभिमन्यू दादा भानगिरे आणि सर्व आयोजन कमिटी, संयोजन समितीचे सर्व पदाधिकारी, आता बरेच सगळे कार्यकर्ते,
हॅलो,
101 कार्यकर्ते.
मुळे बांधण्याचा सुंदर प्रयत्न
विभाग प्रमुख संतोषजी लांडगे यांचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
एकाच मुळीच्या ॲक्शनवरती
मनपूर्वक स्वागत.
कदाचित 10 गुण होण्याची शक्यता आणि टेक्निकल तांत्रिक गुणाच्या आधारे मुळी आडावरती निळी पट्टी धारण केलेला पैलवान निखिल पवार लातूर विजयी.
वा,
आविष्कार गावडे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, प्रथमेश पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. ताबडतोब चला पैलवान.
8-0 आहेत ना.
17-20.
आविष्कार गावडे आलेला आहे. हातवर कोळपे प्रथमेश, हा चालत. भरत पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, सागर डिंगोरे ठाणे शहर निळ्या पट्टीमध्ये, सद्दाम शेख कोल्हापूर तांबडी आणि अनिकेत मगर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये, हर्षवर्धन भजबळ सांगली तांबड्या पट्टीमध्ये, अजित चौगुले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
आणि सुशांत देशमुख हे पैलवान विजयी. चला पुढची कुस्ती. सौरभ पाटील,
चला पहिलवान, डोक्याला डोकं लावून थांबू नका, आक्रमकता आवश्यक आहे.
कुल्ली पाटील का एका तालमीचे.